नमस्कार मंडळी, कसे आहेत? आज आपण गुलाबजामुन करणार आहेत. ना मैदा ना खवा वापरता आपण गुलाबजामुन करणार आहेत. आज आपण आषाढी स्पेशल रताळ्याचे गुलाबजामुन करणार आहेत. बघू शकता तुम्ही, जामून एकदम मस्त झालेले आहेत. त्यासाठी आपण रताळे घेतलेले आहेत. रताळ्यामध्ये पाणी टाकून घेतलेले आहे आणि रताळे भिजत ठेवले होते, कारण त्यावर माती खूप असते. स्वच्छ रताळे धुवून घेऊन कुकरमध्ये ठे टाकलेले आहेत. कुकरमध्ये थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे. पाणी जास्त टाकायचं नाही, कारण पाणी जास्त झाल्यावर रताळे रताळ्यामध्ये जास्त पाणी जर झालं असेल तर ते बेचव होतात. त्यामुळे थोडंसंच पाणी टाकून रताळे शिजवून घ्यायचे किंवा तुम्ही चाळणीमध्येही ठेवून रताळे शिजवून घेऊ शकता, वाफाळून घेऊ शकता. मी कुकरमध्ये टाकून रताळे शिजवून घेणार आहे. त्यासाठी मी इथे कुकरला रताळे लावून दोन ते तीन शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. दोन ते तीन शिट्ट्या झाल्याच्या नंतर तुम्ही बघू शकता, गॅस बंद करून आपण कुकर खाली काढलेले आहे. आपले रताळे मऊ शिजलेले आहेत. रताळे नंतर एका टोपामध्ये काढून घ्यायचे आणि रताळ्याची सर्व साल काढून घ्यायची. दोन्ही रताळ्याची सर्व साल काढून घेतलेली आहे मी. नंतर चमच्याने किंवा खिसणीने खिसूनही घेऊ शकता किंवा पुरणपात्राच्या चाळणीनेही रताळे मॅश करून घेऊ शकता. त्यामध्ये एकही गाठ राहणार नाही याची काळजी घ्यायची. रताळे व्यवस्थित मॅश करून झालेले आहेत आपले. आपण त्यामध्ये दूध पावडर टाकणार आहेत. त्यासाठी मी इथे दूध पावडर घेतलेली आहे. दूध पावडर तुम्हाला लागेल तशी घ्यायची, कारण रताळ्यामध्ये कमी जास्त पाणी असल्यामुळे त्यानुसारच दूध पावडर वापरू शकता. दूध पावडरचं काही प्रमाण नाही. थोडं थोडं दूध पावडर टाकून त्याचा घट्टसर एक गोळा मळून घ्यायचा. नंतर हाताला थोडंसं तूप लावून त्यावरती टाकून ते व्यवस्थित मळून घ्यायचं. आपला गोळा मळून झालेला आहे. नंतर आपण त्याचे छोटे छोटे बॉल बनवणार आहेत. हलक्या हाताने बॉल बनवून घ्यायचे. एक एक बॉल मी बनवलेला आहे, दुसराही त्याच प्रकारे बॉल बनवून घ्यायचा. अशाच प्रकारे सर्व बॉल बनवून घ्यायचे.
नंतर आपण गुलाबजामुन तळण्यासाठी गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. नंतर दुसऱ्याही गॅसवर आपण लगेच पाक करायला घेणार आहेत. त्यासाठी पातेले गॅसवरती ठेवलेलं आहे, त्यामध्ये एक वाटी साखर टाकून घेतली आहे. त्याच वाटीने एक वाटी पाणी टाकलेलं आहे. त्यामध्ये चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. साखर विरघळून घ्यायची. नंतर थोडीशी विलायची वाटून मी पाकामध्ये टाकणार आहे. पाक व्यवस्थित ढवळून घ्यायचा. इकडे आपले तेल तापलेलं आहे. आता आपण जामून तळण्यासाठी घेणार आहेत. जामून तेलामध्ये टाकून घ्यायचे. गॅसची फ्लेम कमी करायची, नाहीतर फक्त वरूनच जामून करपून जातील आणि मध्ये तसंच कच्चं राहून जाईल. त्यामुळे गॅस एकदम मीडियम करून जामून तळून घ्यायचे. पाकालाही सारखं ढवळत राहायचं. जामूनला पण व्यवस्थित मिक्स हल हलवून घ्यायचं, कारण एका साईडने ते करपून जातील. दोन्ही साईडने कमी गॅस करून मंद आचेवर गुलाबजामुन तळून घ्यायचे. आपले गुलाबजामुन छान तळले जात आहेत आणि इकडे आपला पाकही होत आहे. पाक जास्त घट्टही नाही करायचा आणि एक तारेचा पण नाही करायचा. त्याच्यामध्ये चिकट सिरम होईल एवढाच पाक आपल्याला करायचा आहे. तेलातले जामून व्यवस्थित तेल व्यवस्थित टॅप करून गुलाबजामुन बाहेर काढून घ्यायचे आणि एका टोपामध्ये ते गुलाबजामुन टाकून घ्यायचे. आपला पाक पण तयार झालेला आहे. तसेच दुसरेही बॉल बनवून ठेवलेले होते, ते कमी गॅस करून मंद आचेवर तळून घ्यायचे. पाक आपल्याला त पाक आपला तयार झालेला आहे. गॅस बंद करून घ्यायचा आणि जे आपण गुलाबजामुन बनवले होते ते पाकामध्ये टाकून घ्यायचे.
चमच्याने मिक्स करून घ्यायचं. बघू शकता तुम्ही आपले जामून किती छान तयार झालेले आहेत. अशाच नवनवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्त रहा. नक्की एकदा ट्राय करून बघा, गुलाबजामुन खूपच छान झालेले आहेत. बाय.